सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
मुरबाड धानिवली येथील तरुण शिरवली डॅममध्ये बेपत्ता. मुरबाड शिरवली डॅममध्ये जलतरणासाठी गेलेल्या 5 तरुणांपैकी एक तरुण धानिवली येथील डॅमच्या पाण्यात बेपत्ता झाल्याची घटना काल दिनांक 30 मे रोजी गुरुवारी दुपारी घडली आहे. धानिवली येथील गणेश रामचंद्र भोईर वय 35 व त्यांचे 4 जोडीदार हे शिरवली डॅममध्ये पोहण्यासाठी गेले असता गणेश रामचंद्र भोईर हा बुडाल्याची खबर मुरबाड पोलिसांना त्याच्या 4 मित्रांनी दिली. याप्रमाणे मुरबाड पोलीस अग्निशमन दलाचे जवान, मुरबाड तहसीलदार हे मदत कार्यासाठी घटनास्थळी हजर झाले होते. मात्र अंधार पडल्याने त्यांना यश आले नाही. आज शुक्रवारी सकाळी पुन्हा मदत कार्य सुरू करण्यात येईल असे तहसीलदार संदीप आवारी यांनी सांगितले. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.